भारतीय रेल्वेनं प्रवाशांच्या प्रवासात मोठा बदल घडवून आणणारा नवा नियम लागू केला आहे. आता ट्रेनमध्ये विमानतळासारखीच बॅगेज तपासणी होणार असून दिलेल्या मर्यादेपेक्षा जास्त वजनाचे किंवा आकाराने मोठे सामान नेल्यास त्यासाठी अतिरिक्त शुल्क आकारले जाईल. रेल्वेनं प्रत्येक वर्गानुसार मोफत सामानाची ठराविक मर्यादा निश्चित केली आहे. जनरल वर्गासाठी सुमारे 30 ते 35 किलो, स्लीपर आणि थर्ड एसीसाठी 40 किलो, तर फर्स्ट एसी प्रवाशांसाठी 70 किलो सामान मोफत नेण्याची परवानगी असेल. या मर्यादेपेक्षा अधिक वजनाचे सामान असल्यास त्यावर दीडपट शुल्क आकारले जाईल. महत्त्वाची बाब म्हणजे जर कोणी नियमांकडे दुर्लक्ष करून बेकायदेशीर पद्धतीने अतिरिक्त सामान नेण्याचा प्रयत्न केला, तर त्याच्यावर सहापट दंड आकारला जाऊ शकतो. सुरुवातीला लखनौ, प्रयागराज, कानपूर, अलीगड, मिर्झापूर, बनारस यांसारख्या प्रमुख स्थानकांवर हा नियम पायलट प्रोजेक्ट म्हणून लागू करण्यात आला आहे. स्थानकांवर इलेक्ट्रॉनिक वजन काटे बसवले जात असून प्रत्येक प्रवाशाचे सामान तपासले जाईल. रेल्वे प्रशासनाच्या मते या नव्या निर्णयाचा उद्देश प्रवासातील सुरक्षितता वाढवणे, डब्यांमधील गर्दी कमी करणे आणि प्रवाशांचा अनुभव अधिक सुखद बनवणे हा आहे. अनेकदा मोठमोठ्या बॅगा, गठ्ठे आणि अनियंत्रित सामानामुळे इतरांना त्रास होतो, तसेच अपघाताचा धोका वाढतो. त्यामुळे हा नियम कठोरपणे लागू करण्याचा निर्णय घेतला गेला आहे. पुढील काही दिवसात देशभरातील इतर प्रमुख स्थानकांवरही हा नियम लागू करण्यात येणार आहे.